आजारी पडलेला मुलगा एकदम झाला ठणठणीत. तर कारण काय त्याचं, तर घरामध्ये आणले होते पॉपलेट. तर त्याचं नाव ऐकल्या ऐकल्या पोरगं, आमच्या पोरग्याचा सगळा आजार झाला दूर. त्याला तापानं दुपारपासून फणफणारा मुलगा एकदमच एकदम तरतरीत झाला. तर हे बघा, डोक्यावर रुमालच आहे, अजून ताप आहेच डो त्याला, तरीसुद्धा तो पळत आलाय आणि आल्यानंतर बघतोय काय आहे ते मासे. ते मासे बघून त्याचा ताप गायब. तर इतकं छान औषध त्याला मिळालं. म्हटलं दवाखान्यात जाण्यापेक्षा ह्याला मासंच आणून दिलं असतं घरात तर बरं झालं असतं, एकदम ठणठणीत झाला आहे मुलगा. तर तुम्ही बघितलंच असाल व्हिडिओमध्ये. तर आपण आज तयार करणार आहोत पॉपलेट. तर हे आहेत अमेरिकन पॉपलेट, ह्याचं नाव आहे. आणि हे आमच्या गावामध्ये बाजार भरतो दर शुक्रवारी. समुद्रातले सर्व मासे आमच्याकडे मिळतात. तर ताजे एक चाळीसभर तर एवढे प्रकार असतील त्या माशांचे. सर्व मासे आम्हाला इथं भेटतात ताजे एकदम. आणि तिथूनच आणला हे आम्ही मासे हे. आणि आणल्यानंतर इथं बघा सामान घेतले, तांदळाचं पीठ, चिंच घातले भिजत, पेरी पेरी मसाला, लाल तिखट, मीठ आणि कलरसाठी घेतले लाल काश्मीरी मिरची पावडर. तर नॉनव्हेज म्हणलं तर घरातली पुरुष मंडळी खूप इंटरेस्ट घेतात त्या पदार्थ करण्यासाठी. तर माझे मिस्टर इथे लागल्यात स्वच्छ करायला मासा. तर जरा उशीर झाला त्यामुळे आम्हाला इथं मासा स्वच्छ करून दिला नाही, कट करून दिला नाही. तर तिथे गेल्यानंतर आम्हाला मासा कट करून देतात, स्वच्छ करून देतात. जरा बाजारला उशीर झाला, संध्याकाळचा आम्ही मासा आणला, त्यामुळं कट करणारा माणूस असतो तो गेला घरी, त्यामुळे हे नुसता मासे आणले आणि स्वच्छ करायचं काम माझे इथं मिस्टर करत आहेत. तर माझं चिमुकलं मागच लागलं आहे अजून हे करायला की कधी तुम्ही मासा फ्राय करणार आहात, आवरा लवकर पटपट. तर इथं माझे मिस्टर लागले. तर पहिल्यांदा आणल्यानंतर ते मुंडकं काढून घेतलं माशाचं आणि नंतर ते याला मासं स्वच्छ करायचं काम चालू आहे. आतले आतडी कोतळा काय काय असतं ते काढून घ्यावं लागतं, नाहीतर काय होतं की मासा तळताना कडवट लागतं ते किंवा चांगला लागत नाही. तर इथं धुवून घ्यायचं स्वच्छ. तर त्या ठिकाणी आम्हाला सर्व प्रोसेस करून दिली जाते, स्वच्छ करणे, कट करून देणे, आपल्याला कोणता मासा कशा पद्धतीने कट करून द्यायचा हे सगळं दिलं जातं. तर घरी जरा उशीर झाल्यामुळे हे घरी करावं लागत आहे. तर हे काम माझं मिस्टर करत आहे, ते मला मला तर जमत नाही. तर आमच्या इकडं सर्व मासे मिळतात, इकडं पॉपलेट, कुठले समुद्रातले सगळे कोळंबी. तर किती इंटरेस्टेड आहेत बघा. घरामध्ये कुठलंही नॉनव्हेज करायचं झालं की पुरुष एकदम खुश असतात किंवा लगेच कामाला लागतात. मसाला चेचायचा असू दे, मसाला लसूण निवडायचा असू दे किंवा कांदा चिरायचा असेल तर सगळं कामं आवडीनं करत असतात. तर इथं बघा माझं मासे स्वच्छ धुवून झाले आहेत आणि माझ्या मुलग्यानं, आजी मुलगा म्हणजे सी सी टी व्ही कॅमेराच झालता, कधी एकदा तयार करतात असं झालतं त्यांना.
तर स्वच्छ धुवून झाल्यानंतर ते घ्यायचे कट करून कट करून घ्यायचे, कारण की जेव्हा आपण त्याला मसाला लावतो तो मसाला आत गेला पाहिजे, भाजताना सुद्धा आतली साईडसुद्धा चांगली भाजली पाहिजे, यासाठी इथं कट करून घ्यायचं. तर तुम्ही ह्यामध्ये आणि थोडे पीस केले तरी चालतात. तर हे मी एवढेच मोठे ठेवले होते आणि जास्त उशीरपर्यंत हे भाजले भाजावे लागतात. अगदी पंधरा ते वीस मिनटं हे भाजण्यासाठी लागतं आणि एकदम लो फ्लेमवर लो फ्लेमवर भाजल्यानंतर आतून पण चांगलं भाजलं जातं आणि कुरकुरीत असा मासा तयार होतो. तर अशाच पद्धतीने इथं काम चालू होतं, मासा कट करायचा आणि माझं चालू होतं मसाला करायचा. तर थोडीशी घाण राहिली तीसुद्धा धुवायची होती. मिस्टरांना माझ्या खूप स्वच्छता आवडते आणि त्यांचं काम स्वच्छ करायचं काम होतं. एक तीन ते चार वेळा मासं धुवून घेतले, चिरतानासुद्धा धुवून घेतले. तर इथं आपण मसाला करून घेऊया. मसाल्यामध्ये घेतले बघा मालवणी फिश फ्राय मसाला घेतला आहे. तुमच्याकडे कोणता मसाला मिळेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मासा खायचा आहे म्हटल्यानंतर जरा तिखट तर पाहिजे, त्यासाठी मी तर पेरी पेरी मसाला आणि घरगुती लाल तिखटेचा वापर केला आहे. ह्यामध्ये सुद्धा तिखट असतं मालवणी मसाल्यामध्ये सुद्धा. तर हे घरगुती लाल तिखट मीठ घालून घेतलं आहे, लाल काश्मीरी मिरची पावडर. तर एकदम निपचिप पडलेला दुपारपासून माझा मुलगा तापात फणफणणारा, एक शब्द न बोलणारा मुलगा एकदम टणटणीत उड्या मारत होता. हे मासं बघितल्यानंतर मला खूप आश्चर्य वाटलं. तर कधी एकदा तयार होते ते सारखं किचनमध्ये फेऱ्या घालत होता. तिथं आलं लसूण घालून घेतले आहे ताटामध्ये. आणि हे पेरी पेरी मसाला हे ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखट आवडत नसेल तर हे स्किप करू शकता पेरी पेरी मसाला. नंतर घरगुती लाल तिखट, कारण की मालवणी मसाल्यामध्ये तिखट असतं आणि लाल काश्मीरी मिरचीमध्ये मग सुद्धा थोडंसं तिखट असतं. तर ह्यामध्ये घातले तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं तरी चालतं. माझं तांदळाचं पीठ होतं म्हणून मी घातलं. हे आहे चिंचेचं पाणी. तर मासा करायचा झाल्यानंतर आमसूल, लिंबू किंवा चिंचेचं पाणी ह्या तिन्हीतलं एक कोणतं तरी गोष्ट वापरायची. आणि मासा फ्राय करायचं म्हटलं थोडंसं मीठ जरा जास्त घालावं लागतं. माशाला तर जास्त घालावं लागतंच, कारण की रस्सा असू दे, मासा फ्राय असू दे किंवा मासा सुक्कं करायचा असू दे, मिठाचा जरा जास्त वापर करायचा, त्या त्यामुळे चांगली चव येते. तर सर्व माल मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं. एकदम घटसर असं हे हे करून घ्यायची, ग्रेव्ही टाईपमध्ये करून घ्यायचं. जे आपण मसाला जे करतो मटणाचा वगैरे ग्रेव्ही टाईपमध्ये, त्या पद्धतीने हे ग्रेव्ही करून घ्यायची. म्हणजे मसाल्याला माशाला चांगला लावता आला पाहिजे. तर अगदी थोडं थोडं पाणी करून घालता यामध्ये. तर मासा खूप छान लागतो, टेस्टी. हा अमेरिकन मासा म्हटला जातो ह्या माशाला. तर इकडे सर्वच मासे मिळतात, पापलेट मिळतात, कोळंबी मिळतात, सुरमई मिळते, बरेच माशाचे प्रकार आहेत. एक चाळीसभर तर माशांचे प्रकार आहेत. एकदम ताजे असे दर शुक्रवारी आम्हाला मिळतात समुद्राकडचे चांगले मासे. तर हे आता मासेंना मसालेला मसाला लावायचं काम माझे मिस्टर करत आहेत. तर अगदी हळूसर असं काम असतं त्यांचं. तर तुम्हाला आणि जरा घटसर मसाला पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा वापर कमी करून तांदळाचं पीठ जास्त घ्या, म्हणजे घटसर असा मसाला तयार होतो. आणि हा मसाला चांगला लावून द्यायचा ह्या ह्याला माशाला झणझणीत असा.
सगळ्यांच्याच आवडीचा हा मासा फ्राय आपण तयार करत आहोत. चिकन मटनपेक्षा सुद्धा जरासं हे ड छानच लागतं सगळ्यांना. तुम्ही सुद्धा नॉनव्हेज नॉनव्हेज लवर असाल तर अशा पद्धतीने नक्कीच फिश फ्राय करून बघा, खूप छान टेस्टी लागतो. तर हे अशा प्रकारे मसाला चोळून घ्यायचा, लावून घ्यायचा, आतून सुद्धा मसाला घालायचा. आणि इथं चाललंय आमचा मसाला लावायचं काम, मिस्टर माझे करत आहेत. नॉनव्हेज म्हणले की पुरुष मंडळी खूपच खुश असतात आणि मनापासून काम करत असतात आणि सारखं किचनमध्ये गिरक्या घालत असतात. तर इथं गॅस चालू करून घ्या आणि त्यावर ठेवूया पॅन किंवा तवा असला तरी चालतो. तव्यावर भाजा किंवा ह्या सपाट कुठलं कढई असेल तिथं त्यावर सुद्धा भाजलं तरी चालतं. ताटामध्ये घेतला आहे रवा, तांदळाचं पीठ. तर एक एक ठिकाणी तांदळाच्या पिठामध्येच नुसतं भाजलं जातं. तर रव्यामुळं काय होतं, एकदम कुरकुरीतपणा, वरचं आवरण एकदम कुरकुरीत लागतं आणि क्रंची लागतं खाताना. त्यामुळं ता इथं रव्याचा वापर केला आहे गऱ्याचा. तर लाल काश्मीरी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं हे पीठ. तर हे बटर बटर हे सुद्धा ऑप्शनली आहे. तेलामध्येच तळलं तर खूपच छान लागतं, पण बटर होते एक पॅक माझ्याकडे शिल्लक होतं. तर चव करायची आहे म्हटलं जरा आपल्याला असतंच की काहीतरी करायचं. तूपसुद्धा घालून एक जण फ्राय करतात मासा. तर बटर चांगलं वितळलं की तेल घालायचं. फ्राय करायला थोडंसं तेल जास्त लागतं. आणि हे आता रव्यामध्ये पीस आपण आता खालवर करून घ्यायचा, सर्व बाजून लावून घ्यायचा हा रवा आणि तांदळाचं पीठ. नुसताच तांदळाच्या पिठामध्ये आपण हे फ्राय केलं तरीसुद्धा चालतं, तरीसुद्धा छान टेस्ट येते. तर हे तेल घालून आता मस्त असं हे तळून घ्यायचा. तळताना सुद्धा की छान बुडबुडे येत आहेत बघा. हे भाजण्यासाठी, फ्राय होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं लागलं लो फ्लेमवर. आणि लो फ्लेमवरच हे भाजून घ्यायचं, म्हणजे आतून चांगला शिजला जातो, भाजला जातो. तर माझ्या माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघता शेअर करा, लाईक करा. तर अशाच पद्धतीने सर्व मासे इथं तळून घेतले. ताटाच पडताच माझ्या मुलग्यानं गायब केलता, फोटोसुद्धा काढायला ठेवला नाही. खूप उत्साही होता तो, नॉनव्हेज लवर आहे जास्त आणि एकदम ठणठणीत झाला मासा खाऊन. फोटो काढण्यासाठी सुद्धा हा पीस ठेवला नाही त्यानं, तर नंतरचे मी ठेवले. तर पहिला हा मासा चांगला भाजून घेतला, दाबून सुद्धा जरा बघायचा आतून कच्चा आहे का काय. तर हे बघा मासा तयार झाला एकदम कुरकुरीत, एकदम लो फ्लेमवर पंधरा ते वीस मिनिटं हा तळून घेतला आहे आणि कुरकुरीत सुद्धा झाला. व्हिडिओमध्ये बघितलाच असेल तुम्ही, दिसतानाच चांगला छान कुरकुरीत दिसत आहे.
तर हा आपला अमेरिकन पॉपलेट तयार झाला आहे. नक्कीच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. मालवणला किंवा कुठं जायची, लांब जायची गरज नाही तुम्हाला. घरामध्येच मस्त असा मासा तयार होतो. तर मिस्टर बघा माझे, मेहनत केली आहे खूप, त्यामुळं खूप आवडीनं खात आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व मासे तळून घेतले आहेत. सप सटापटा लगेच संपले आणि असे पदार्थ लगेचच संपतात नॉनव्हेज. तर आपलं असंच चॅनेल पाहत राहा, sonali kitchen पाहत राहा.